चाला जा, अन्यथा वर देत जा. मोकार त्या ड्रायव्हरला त्रास देऊ नका, सुट्टी मेकरला त्रास देऊ नका. कारण बैल थांबवायचं मध्ये सुद्धा हिऱ्या गायऱ्याचं काम नाही, सुट्टी करणं सुद्धा हिऱ्या गायऱ्याचं काम नाही. इथं गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकतीस सुटला आणि एकतीसचा धुळा उडायला लागला. धुळ्यात कोण होतोय? एकतीसवा गट विजेता जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जॉकी. इथं सगळ्याचाच कस पणाला. सुंदर अशा तीन गाड्या पाहतात. शेवटच्या क्षणाला दोघात लढत चालू आणि शेवटच्या क्षणाला इकडं ड्रायव्हर आणि बैलानं डबल टाप टाकला आणि गाडी सेमीसाठी पात्र ठरवली.
उद्योगपती हिंदकेसरी शैलेश
वळवा चला, बत्तीस वळवा.
अविनाश भाऊ शिंदे सर्व सहकाऱ्यांचं स्वागत अभिनंदन.
अय, गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या. पाठीमाग बत्तीस वळा.